आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
दौंड तालुक्यात सफरचंद झाडाची लागवड तब्बल 3 वर्षानंतर झाडाला फळ. दौंड तालुक्यात सफरचंद झाडाची लागवड तब्बल 3 वर्षानंतर झाडाला फळ. भोसले कुटुंबियांचा हा उपक्रम ठरतोय महाराष्ट्रात यशस्वी. दौंड तालुक्यात शिंदेवाडी ताकवणे मळा या ठिकाणी हे पीक घेतले भोसले कुटुंबियांनी. हा उपक्रम यशस्वी झालाय. संपूर्ण सेंद्रिय खताचाच वापर करून घेतलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे दौंडचे प्रतिनिधी नितीन गव्हाणे यांनी. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी नितीन गव्हाणे, maharashtranewsmarathi. आपण आहोत पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील शिंदेवाडी या गावी. त्या ठिकाणी ताकवणे मळ्यामध्ये भोसले परिवाराने जो सफरचंदाचा प्रकल्प केला आहे त्या प्रकल्पाला आपण भेट देऊया आणि जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया काय आहे ती.
जातेगाव मुखाईला आमच्या पाहुण्यांचंच आहे, पाचे जावं आहे धुमाळ म्हणून, त्यांनी केलं आणि मी यूट्यूबला पाहून नंतर मग मी ते सुरुवात केली. आमच्या बहिणीला विचारलं तेव्हा तिने म्हणले जातेगावला आहे. तेव्हा मग मी त्याची संकल्पना घेऊन त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ही रोपं हरमन नाईन शर्मा यांच्याकडून आणली. हरमन 99 म्हणून ही जाते. आता त्याच्यात काही डॉर्सेट आहे, काय अन्ना आहे, अशी व्हरायटी आहे तिथं. आता ह्या 22 तारखेला कंप्लीट 3 वर्ष पूर्ण होतील.
साधारण त्याचं फळ किती दिवसात लागतं?
हे 4-4.5 वर्षांनी फळ धरावं लागतं.
आपल्या महाराष्ट्रामध्ये हे कितवा प्रयोग आहे तुमचा?
हा माझ्या माहितीप्रमाणे हा पुणे जिल्ह्यात दुसरा प्रयोग आहे.
तुम्ही ही सेंद्रिय करताय का?
आत्ता तर सध्या सेंद्रिय आहे, परंतु काही वेळेस काय होतं, सेंद्रियमुळं औषध कंट्रोल होत नाही, आपलं रोग कंट्रोल होत नाही. त्याच्यामुळं काय होतं मग रासायनिक औषधाचा वापर करावा लागतो. तरी पण मी याच्यात 22 टीन COC, परत तुम्हाला सांगतो ट्रायकोडर्मा, ताक, गूळ ह्या स्लरीसुद्धा वापरलेल्या आहेत. आणि कीटकनाशकासाठी थायरम, क्लोरो हे वापरलेलं आहे.
महाराष्ट्र आणि जम्मू काश्मीर याच्या वातावरणामध्ये काही इफेक्ट जाणवतो का तुम्हाला ह्या फळ घेतल्याच्या नंतर?
हे 45 डिग्री टेम्परेचरलासुद्धा ही झाडं येऊ शकतात.
यासाठी तुम्हाला काय घरगुती मदत काय लाभली?
आहे ना, माझे मिसेस आहे, माझी आई आहे, परत माझ्या भावाची पोरं आहेत, ती पण येतात.
पोच. ह्या आहेत भोसले कुटुंबियातील गृहिणी, आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया जाणूया. या ज्या तुमच्या मुलांनी हा उपक्रम महाराष्ट्रात राबवला त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आनंद आहे.
यापासून तुम्हाला किती उत्पन्न अपेक्षित आहे तुमचं?
आता अपेक्षा हातात आल्याशिवाय काय करणार आहे बरं, सांगा ना.
साधारणतः किती?
4 लाख रुपये, 4-5 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मिळेल असा अंदाज.
तर हे होते भोसले कुटुंबीय, यांनी या ठिकाणी लावलेला हा उपक्रम यशस्वी होताना आपण पाहायला मिळतोय. आणि हा आपण पाहू शकतो या ठिकाणी हे आलेलं सफरचंद, या ठिकाणी तिसऱ्या वर्षी हे सफरचंद ह्या झाडाला लागते असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन लक्ष्मण कदमसह नितीन गव्हाणे, maharashtranewsmarathi, दौंड, पुणे.